बातमी उद्धव गटाचे नेता राजन साळवी यांच्या संदर्भात. आमदार राजन साळवी यांच्या संदर्भातला तपशील आहे की त्यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. आमदार राजन साळवी गेल्या काही दिवसांपासून उद्धव गटात नाराज आहेत आणि ते शिंदे यांच्या सोबत जाऊ शकतील, म्हणजेच शिवसेनेमध्ये प्रवेश करू शकतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. त्याचाच खुलासा आता झालाय. राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय आणि ते Eknath Shinde यांच्या सोबत गुरुवारी दुपारी तीन वाजता प्रवेश करणार आहेत. कोकणातून उबाठा गटाला म्हणजेच उद्धव गटाला गळती लागेल अशी शक्यता व्यक्त झाली होती आणि उदय सामंत यांनी व्यक्त केलेली ही भविष्यवाणी खरी होताना दिसतीये. चेतन किर्दत्त, यापेक्षा अधिकची काय माहिती आहे?
पासून खरं तर राजन साळवी हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. त्यांच्यावर खरं तर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप होता आणि या संबंधित अँटी करप्शन ब्युरो जी आहे ती तपास देखील करत होती आणि आपण पाहिलं तर अनेक वेळा राजन साळवी यांना चौकशीसाठी देखील बोलवण्यात आलं होतं. मात्र यानंतर आपण
चेतन, एक आणखीन माझा प्रश्न आहे मग आपल्याला की आत्ताच्या घडीला राजन साळवी यांनी घेतलेला निर्णय ईडीला घाबरून घेतला आहे अशी जर उद्या ओरड सुरू झाली तर त्याचं उत्तर राजन साळवींकडे असेल का?
सर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून राजन साळवी जे आहेत हे प्रेशरमध्ये असल्याची चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगत होती. या संदर्भात दुजोरा देखील अनेक नेत्यांनी मंत्र्यांनी दिला होता की राजन साळवी यांच्यावर दबाव आहे. आपण पाहिलं तर या दबावाअंतर्गत कुठेतरी राजन साळवी यांनी हा राजीनामा दिला आहे का असा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होतोय. यामुळे आता जर आपण पाहिलं तर
चेतन, एक महत्त्वाचा यातला पुढचा मुद्दा मला आपल्याला विचारायचा आहे, त्यांचा राजीनामा स्वीकारलाय का उद्धव ठाकरेंनी?
या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाहीये. मात्र त्यांचा राजीनामा जो आहे तो मातोश्रीवर पोहोचणार आहे. अद्याप तो राजीनामा पोहोचला नसल्याची माहिती आहे. मात्र आता लांजामध्ये खरं तर त्यांच्या विरुद्ध आपण पाहिलं तर निषेध जो आहे तो व्यक्त केला जातो आहे आणि तालुका जे शिवसेना उबाठाचे लांजातील तालुका संपर्क कार्यालय आहे या ठिकाणी खरं तर आता सर्व कार्यकारिणी जी आहे ती एकत्र आलेली आहे आणि राजन साळवी यांचा विरोध करताना पाहायला मिळते.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद चेतन या सगळ्या तपशिलाच्यासाठी. तर आमचे सहकारी चेतन किर्दत्त सांगत होते की राजन साळवींचा राजीनामा लांज्याहून निघालाय, तो मातोश्रीवर पोहोचेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान लांजातल्या साळवी विरोधकांनी आक्षेप घेतलाय आणि राजन साळवींच्या निषेधार्थ आंदोलन सुरू केलंय.
या निमित्तानं आपण अधिकाधिक तपशील घेत राहू. या घटनाक्रमावर आपल्याला उद्धव गटाच्या प्रतिक्रियाही मिळणं अपेक्षित आहे. तसंच शिंदे गटाच्या कडूनही या निमित्तानं चर्चेत आपण त्यांच्या प्रतिनिधींना सहभागी करून घेऊ. राजन साळवींनी ठाकरे गटाला रामराम केलाय आणि ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारायला बाहेर पडले.